महाराष्ट्र देतोय भ्रष्टाचाराचा ढेकर, सरकारची कार्यक्षमता प्रश्नचिन्हात. पाचशे दोन कोटींची मालमत्ता जप्त, आचारसंहिता भंगाच्या पाच हजार दोनशे तीस तक्रारी निकाली. भ्रष्टाचार विरोधात मतदारांचा तीव्र उद्रेक बघायला मिळतो आहे. पाच हजार दोनशे शहाऐंशी तक्रारींनी उघड केला महाराष्ट्राचा भ्रष्टाचाराचा चेहरा. स्वातंत्र्य न्यूजच्या विशेष अहवालानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दरम्यान आचारसंहिता भंगाच्या तक्रारींमध्ये विक्रमी वाढ झाली आहे. पंधरा ऑक्टोबर ते बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सीव्हिजिल ॲपवरील नागरिकांकडून एकूण पाच हजार दोनशे शहाऐंशी तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी पाच हजार दोनशे तीस तक्रारी निकाली काढण्यात आल्या आहेत. मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार या तक्रारींवर त्वरित कार्यवाही करण्यात आली आहे. आचारसंहिता उल्लंघनाचे प्रकार उघड करताना सीव्हिजिल ॲप नागरिकांना प्रभावी साधन ठरले आहे. बेकायदा प्रचार, पैसे वाटप, दारू वितरण यासारख्या घटकांना आळा घालण्यासाठी हे ॲप उपयोगी ठरत असून तक्रार दाखल केल्यावर शंभर मिनिटांच्या आत कारवाई होण्याची हमी दिली जाते. राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध अंमलबजावणी यंत्रणांनी पंधरा ऑक्टोबर पासून बेकायदा पैसा, दारू, अंमली पदार्थ, मौल्यवान धातू आदींच्या विरोधात जोरदार कारवाई केली. या कारवाईत एकूण पाचशे दोन कोटी त्रेसष्ट लाख रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. मात्र या आकडेवारीतून सरकारच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या घटनांनी एकंदरीत निवडणूक प्रक्रियेतील भ्रष्टाचाराचा चेहरा उघड केला आहे. जनतेच्या विश्वासाला तडा देणाऱ्या या घटना केवळ सरकारच नव्हे तर सर्व पक्षाच्या प्रतिमेवर काळीमास पडण्यासारख्या आहेत. स्वातंत्र्य न्यूज समूह, मुंबई.